नमस्कार, मी शुभांगी पाटील. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे Divya Belgaum Chandgad live news म्हणजे D B C live news. Maneri Shri Sateri Devi यांची चार डिसेंबर रोजी वार्षिक जत्रोत्सव. देवी सातेरी पंचायतन प्रसन्न नवसाला पावणारी, हाकेला धावणारी मनेरी गावची सातेरी वार्षिक जत्रोत्सव उत्सव चार डिसेंबर बुधवारी रोजी पार पडणार आहे. यावेळी अभिषेक, देवीला साडी नेसवणं, नंतर ओठी भरणं हा कार्यक्रम होणार आहे. देवीची मिरवणूक, मामा मोचे माडकर यांचे नाट्यप्रयोग होणार आहेत. तरी भाविकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन गावकरी, मानकरी व ग्रामस्थ मनेरी यांनी केलं आहे. गडहिंग्लज नगरपालिकेचे मुख्याधिकारी संजय गायकवाड आपल्या सेवेतून निवृत्त झाल्याबद्दल पालिका प्रशासन व जिल्हा प्रशासनाच्या वतीने त्यांचा प्रेमाचा निरोप देण्यात आला. श्री गायकवाड यांनी मुंबई आयुक्त कार्यालयात तसेच फलटण, मुरगुड व गडहिंग्लज नगरपालिकेत मुख्याधिकारी म्हणून काम पाहिलं. निरोप समारंभाला गडहिंग्लज, कागल, आजरा, मुरगुड पालिकेतील मुख्याधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालयातील सह आयुक्त नागेंद्र मुतकेकर, दयानंद ढेकळे, पोलीस उपाधीक्षक रामदास इंगवले, चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण, गडहिंग्लज तहसीलदार ऋषिकेश शेळके, पोलीस निरीक्षक सतीश होडकर, कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे, गडहिंग्लज विभागाचे प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, कागलचे प्रांताधिकारी चौगुले यांचे सहकारी तसेच कर्मचारी, शहरातील मान्यवर मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच पालिकेचे मुख्याधिकारी म्हणून जिल्हा अधिकारी कार्यालयातील नगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त दयानंद ढेकळे यांनी पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांची संगामी सूत्रे हाती घेतली. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.